मार्गशीर्ष महिन्याला आजपासून भक्तिमय वातावरणात सुरुवात. मार्गशीर्ष महिन्याला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. या महिन्याची सुरुवात चंद्रानुसार मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून होते आणि हा महिना भक्ती, उपवास आणि दानधर्मासाठी प्रसिद्ध आहे. मार्गशीर्ष महिन्याला धन्यमास असंही म्हटलं जातं, कारण श्रीकृष्णानं गीता उपदेशात या महिन्याला स्वतःचा महिना म्हटला आहे. या महिन्यात देवपूजा, पवित्र नदीत स्नान, एकादशी व्रत आणि विविध धार्मिक विधींचं आयोजन केलं जातं. महाराष्ट्रात या महिन्यातील गुरुवारी लक्ष्मीपूजन करणं शुभ मानलं जातं. या महिन्यात स्त्रिया महालक्ष्मी व्रत करतात आणि सकाळी उठण्यानं स्नान करून देवीची आराधना करतात. तसंच तुळशी वृंदावन सजवून तेथे दीप प्रज्वलित करण्याचीही परंपरा आहे. या महिन्यात पुण्याचे दिवस मानले जात असल्यानं दानधर्मालाही विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्याचं धार्मिक महत्त्व लक्षात घेता बाजारपेठांमध्ये पूजा साहित्य, फुलं, तुळशीचे हार आणि तेलदीपांच्या विक्रीत मोठी वाढ झाली आहे. मंदिरं आणि धार्मिक स्थळांवरही भाविकांची मोठी गर्दी दिसून येते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक दिवस भक्तिमय वातावरणात साजरा केला जात असून लोकांमध्येही आनंदाचं वातावरण आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
म्हाडाच्या कोकण मंडळातर्फे प्रधानमंत्री आवास योजनेत जाहीर करण्यात आलेल्या विरान कल्याण आणि ठाण्यातील अल्पउत्पन्न गटातील घरांना सोडतीत प्रतिसाद न मिळाल्यानं आता ही घरं प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावर दिली जाणार आहेत.
त्यासाठी म्हाडाच्या कोकण मंडळाकडून मोहीम राबवली जाणार असून विविध ठिकाणी एकोणतीस स्टॉलच्या माध्यमातून या घरांविषयी माहिती दिली जाणार आहे. दोन डिसेंबर ते अकरा डिसेंबर या काळात यासाठी अर्ज करता येणार आहे. विरार येथील बोळींज, कल्याण तालुक्यातील खोणी आणि शिरढोण, ठाणे तालुक्यातील गोठेघर आणि भंडारली येथे चौदा हजार सत्तेचाळीस घरं उपलब्ध आहेत. म्हाडा कोकण मंडळातर्फे पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून अनेक घरं बांधून तयार आहेत. अल्प उत्पन्न गटातील या घरांसाठी बारा ऑक्टोबर रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. मात्र त्याचवेळी विधानसभा निवडणुकांसाठी लागलेली आचारसंहिता आणि जाहिरातीस मर्यादा आल्यानं या घरांच्या जाहिरातींकडे अनेकांनी पाठ फिरवली आहे. त्यामुळे या घरांना प्रतिसाद मिळाला नव्हता. त्यामुळे या योजनेतील चौदा हजार सत्तेचाळीस घरं प्रतिसादाअभावी पडून असल्याची माहिती कोकण मंडळाच्या वतीनं देण्यात आली आहे. त्यामुळे या घरांची विक्री करण्यासाठी आता म्हाडा कोकण मंडळानं पुन्हा एकदा नवीन मोहीम घेतली आहे. येत्या दोन डिसेंबर ते बारा डिसेंबर या काळात म्हाडाच्या कोकण मंडळातर्फे विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. आता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर ही घरं विक्री केली जाणार आहेत. वसई विरार महानगरपालिका हद्दीतील विरार, बोळींज आणि ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यातील मौजे शिरढोण, मौजे खोणी तसंच मौजे भंडारली, मौजे गोठेघर इथे ही घरं उपलब्ध आहेत. या अभियानाअंतर्गत म्हाडाचे कर्मचारी नागरिकांना गृहप्रकल्पांची माहिती देणार आहेत. शिवाय म्हाडाच्या या योजनेतील घरांसाठी नोंदणी आणि अर्ज करण्यासंदर्भात मार्गदर्शन देखील करणार आहेत. कोकण गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळाच्या मुख्य अधिकारी श्रीमती रेवती गायकर यांनी नागरिकांना हक्कांच्या घरांचं स्वप्न साकार करण्याकरिता या मोहिमेत सहभागी होण्याचं आवाहन केले. पक्ष टिकवायचा असेल तर सत्ताच गरजेची आहे. या अनुषंगानं काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यास तयार झालेत. शिंदे उपमुख्यमंत्री होण्यास राजी झाले तसं शिंदे गटाचं शिरसाट यांनी सांगितलं. मात्र गृह, विधी व न्याय, जलसंधारण, गृहनिर्माण, राजशिष्टाचार, महसूल, दुग्ध व पशुसंवर्धन, वन, सांस्कृतिक, उच्च व तंत्रशिक्षण, ओबीसी, सार्वजनिक बांधकाम, कामगार, ऊर्जा कौशल्य विकास, रोजगार या महत्त्वाच्या खात्यांवर भाजपनं दावा केलाय. दोन हजार चौदामध्ये भाजपचे एकशे तेवीस आमदार असल्यानं त्यांनी शिवसेनेला दुय्यम खाती दिली होती. यंदा एकशे बत्तीस आमदार असलेला भाजप अर्थ व नगरविकास सोडला तर मित्रपक्षांना कमी महत्त्वाची खाती देणार आहे. गृह मंत्रालय मिळालं तरच सरकारमध्ये सामील होऊ अशी ताठर भूमिका एकनाथ शिंदे यांनी घेतली आहे. त्यांच्या पक्षाचे आमदार मात्र सत्तेत सहभागी होण्यासाठी उत्साही आहेत. शिंदे यांनी सत्तेबाहेर राहण्याचा विचारही न करता उपमुख्यमंत्रीपद घ्यावं अशी ते गळ घालतायत. गेल्यावेळी शिंदे सेनेच्या काही आमदारांना मंत्रिपदानं हुलकावणी दिली होती. त्यांना आता संधी मिळण्याची अपेक्षा असल्यामुळे शिंदेंच्या मनधरणीसाठी भाजपच्या नेत्यांसोबत शिवसेनेचे प्रमुख नेतेही सक्रिय होते. आझाद मैदानावर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार शपथ घेतील हे निश्चित झाले.
एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेतील की नाही हे अनिश्चित होतं. गृह मंत्रालयावर ते अडून होते. तर भाजप ही मागणी पूर्ण करण्यास तयार नाही, परंतु रात्री उशिरा शिंदे शपथ घेण्यास राजी झालेत. मुख्यमंत्र्यांसोबत काही कॅबिनेट मंत्र्यांचाही शपथविधी करावा यासाठी शिंदे सेना आणि अजित पवार गट आग्रही आहे, परंतु भाजप हायकमांडकडून त्याला संमती मिळाली नव्हती. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त शैक्षणिक गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या सोयीसुविधांची पाहणी करण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी कमालिनी कर्णबधिर विद्यालय ठाणे येथे भेट दिली. यावेळी जिल्हा समाज कल्याण अधिकारी उज्ज्वला सपकाळे, कमलिनी कर्णबधिर विद्यालयाचे मुख्याध्यापक माया कुलकर्णी, शिक्षक तसंच मोठ्या संख्येनं शाळेतील विद्यार्थीही उपस्थित होते. या भेटीदरम्यान शाळेतील वातावरण कर्णबधिर विद्यार्थ्यांसाठी सकारात्मक असून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कमालिनी कर्णबधिर विद्यालयातील शिक्षकांनी मोलाची कामगिरी बजावली आहे, असं कौतुक मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केले. शाळा भेटीतून शालेय कामकाज, वर्गातील अध्यापन, विद्यार्थी अध्ययन स्तर, शाळेतील वर्ग व्यवस्थापन, सी एस आर सहकार्यातून मिळालेली शैक्षणिक साहित्य, शिक्षकांच्या अध्यापनामध्ये शैक्षणिक साहित्याद्वारे कर्णबधिर मुलांच्या अध्ययन क्षमतेत होणारी वाढ या विषयांवर लक्ष केंद्रित करण्यात आले. शाळेतील वाचा व श्रवण कक्ष पाहणी यावेळी करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक वाचन तसंच प्रगती साधण्यासाठी आवश्यक बाबींबद्दल मार्गदर्शनही करण्यात आलं. तसंच भावी काळात कर्णबधिर विद्यार्थ्यांच्या अध्ययनात वाढ करण्यासाठी योग्य त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील आणि विद्यार्थी आणि शाळेच्या गरजा पुरवण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, असं आश्वासन जिल्हा समाज कल्याण अधिकारी उज्ज्वला सपकाळे यांनी दिलं आहे. ठाण्याच्या मध्यवर्ती कारागृहात आता बच्चे कंपनीचा किलबिलाट ऐकायला येणार आहे. कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या महिला कैद्यांच्या मुलांसाठी नन्हे कदम या बालवाडीचा शुभारंभ आज करण्यात आला. एखाद्या गुन्ह्यात शिक्षा झालेली आई कारागृहात असताना त्यांची मुलं आता कारागृहातच शिक्षणाचे धडे गिरवणार आहेत. ठाण्याच्या मध्यवर्ती कारागृहात सध्या जवळपास एकशे चाळीस महिला विविध गुन्ह्यात शिक्षा भोगत आहेत. त्यापैकी अनेक महिला कैद्यांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित राहावं लागत असल्यानं कारागृह प्रशासनानं प्रवेशद्वाराजवळच बालवाडी तसंच पाळणाघराची उभारणी केली आहे. कारागृहातील महिला कैद्यांसोबत असलेल्या वयवर्ष तीन ते सहा वयोगटापर्यंतच्या मुलांना कारागृहाच्या बाहेर सर्वसामान्य मुलांप्रमाणे बालवाडीचा आनंद घेता येणार आहे. ठाणे कारागृहात सद्यस्थितीत महिला कैद्यांच्या चार मुलांनी आज अंगणवाडीत प्रवेश घेतला.
अंगणवाडी झाल्यानंतर मुलांना संध्याकाळी पुन्हा त्यांच्या आईकडे सुपूर्द करण्यात येणार आहे. तसंच ज्या महिला अधिकारी कर्मचारी कारागृहात आपलं कर्तव्य बजावतायत त्यांच्या मुलांना घरी सांभाळ करण्यासाठी कोणी नाही अशा आठ मुलांना नन्हे कदम पाळणाघरात ठेवण्यात येणार असल्याची माहिती कारागृहाच्या अधीक्षक राणी भोसले यांनी दिली आहे.